परंतु आमच्या इथे तर ज्यांचा फॉर्म भरायला एक महिलेला विचारला तुम्ही श्रीराम पाटलाचा फॉर्म भरायला आले का अधिक नाही आम्ही फॉर्म भरायला आलो रक्षता तो व्हिडिओ प्रसिद्ध झाला म्हणजे त्यांनी कोणाला आणलं हे पण त्यांना माहिती नाही आणि ज्यांना आणलं त्यांना हे हे सांगून आणलं की तुम्हाला कोणाला रक्षताईचा फॉर्म भरायचा आहे कोणाला स्मिताताईचा फॉर्म भरायचा आहे त्यांना उमेदवारही सापडत नव्हते पाहिज वेळेला सगळे उमेदवार इकडनं तिकडन गोळा केले गेले -के म्हणजे आमच्या इथलं उमेदवार तर जानेवारीमध्ये अजितदादा गटात फेब्रुवारीमध्ये भाजप आणि मार्चमध्ये शरद पवार गट आता एप्रिलमध्ये कोणताच गट नाही नाही मे मध्ये एप्रिलमध्ये नाही मे मध्ये कोणताच गट नाही इकडच्या जगाचे उमेदवार खरंच आमचा मित्र आहे पण काय त्यांना था दुर्बुद्धी सुधली माहिती नाही आणि त्यांनी विनाकारण खरं इतके चांगले भाजपचे कार्यकर्ते होते ते पण कोणाचं ऐकलाने तिकडे गेले आणि फॉर्म भरला पण दोन्ही सीट निश्चितपणे ही गर्दी हे सगळं तुमचं प्रेम पाहिलं तर दोन्हीच्या दोन्ही सीट या शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्याच येणार आहे यात माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही आणि काय येऊ नये ज्या सत्तर वर्षात काँग्रेस सरकारने जे जे केलेलं नाहीये निसरण्याचं काम मोदी सरकार करत आहे हे दहा वर्षाचा हिशोब मागता दहा वर्षात हे झालं दहा वर्षात ते केलं नाही सत्तर वर्षाचं काहीच बोलत नाही मागचं की सत्तर वर्षात त्यांनी काय केलं त्याचा काहीच हिशोब मागू नका म्हणता जेव्हा काहीच हिशोब देऊ शकत नाही तेव्हा जातीपातीवर येतात ते जाती गणना करा कोणी कोणी थांबवलं होतं मागच्या सत्तर वर्षात कोणी थांबवलं होतं का जातीय जनगणना करायला अचानक जातीय जनगणनेचं प्रेम आलं मग पाहिलं तो मुद्दा काही आता लोक एवढं मनावर घेत नाहीये मग अचानक सुरू झालं संविधान बदल रे लोक संविधानात बदलू देणार नाही आम्हाला अरे कोणी सांगितलं संविधान बदलणार आहे भारतीय जनता पार्टी कधी बोलली की संविधान बदलणार आहे की काय कोणी कोणाचं काही म्हणणं नाही काय नाही यांचं सुरू झालं संविधान बदलणार आहे संविधान बदलणार आहे कोणी भारतीय जनता कुठल्याच एका स्वीकारलेलं नाहीये उलट पक्षी काँग्रेस सरकारने ऐंशी पेक्षा जास्त वेळा संविधानामध्ये बदल केले त्यांच्या स्वार्थासाठी कितीतरी राज्य बरखास्त केली आहे संविधानात बदल करून जे राज्य त्यांचं ऐकत नाही ती राज्य बरखास्त केली फक्त त्यांचं ऐकत नाही म्हणून ती राज्य ठिकाणी नक्षलवादाला जन्म दिला केवळ त्यांचं ऐकत नाही म्हणून जे पाकिस्तान सारख्या ठिकाणी खलिस्ताना जन्म दिला तो फक्त पाकिस्तानी त्यांचा बंगाल सॉरी पंजाबी पंजाब मध्ये त्यांचं ऐकलं जात नाही म्हणून तिथे खालिसानवा जन्माला घातला प्रत्येक ठिकाणी देशाचे तुकडे पाडण्याचं काम या काँग्रेसने केलं आणि आपल्या हिंदू धर्मात तर जाती जातीमध्ये फूट पाडण्याचं काम केलं आणि आता या जातीवादी पसरवणाऱ्या पक्षाला ते म्हणत असे की भारतीय जनता पार्टी ते कोण आला होता आता तो वाय झेड शिवसेनेचा काय काय बोलून गेला काल आमच्या भारतीय जनता पार्टी सारखी तर पार्टीच नाही आहे तो भाडक पार्टी भाड खाल्ली तुझी जो शिवाजी महाराज अपशब्द बोलतो त्याला शब्दाने मांडला जात नाही जळगाव मध्ये आल्याला मारायला पाहिजे होता कि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द कसा बोलू शकतो तू आणि हे सांगता आम्हाला की आम्ही जातीत जाती दा, जाती मध्ये फूट जा, मारतोय म्हणून कार्यकर्त्याने एका साधी त्याच्याबद्दलची नाराजी व्यक्ती केली तर ऑफिस लावून मारला त्याला मंत्री असताना आणि हा सांगतो की आम्ही दहशतवाद पसरवतोय म्हणून हुकुमशाही पसरवतोय म्हणून तुम्ही काय करत होते काय झालं अशी लोक यांच्याकडनं येत आहे जळगाव मध्ये अरे आता जळगावचा नाव तर आम्ही पुण्याला शिकायला होतो तिथं पुण्याला तर आम्हाला हॉस्टेल पण देत नव्हतं कुठला जिल्ह्यात जळगावचा नाही हॉस्टेल नाही भेटत रूम नाही भेटत इतकी डेरिंग महाराज आमचे जळगावचे लोक जळगाव जिल्ह्याचे सगळे आणि असे लोक येऊन आम्हाला इथं काय धमक्या देणार आहे आमचा जिल्हा नेहमी सगळ्या बाबतीमध्ये पुढे राहिलेला आहे आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचा पाले किल्ला राहिलेला आहे आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचे जे खासदार निवडून आलेले आहे आणि आता या वेळेसही दोन्ही खासदार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहे येथील की एवढ्या गोष्टी सांगण्यासारख्या नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या गोष्टी केल्या त्या मी काहीच सांगणार नाही तुम्हाला की जे आमचे नेते वगैरे येऊन ते तुम्हाला सांगतीलच सा की नरेंद्र मोदी साहेबांनी काय काय केलेलं फक्त काय होऊ शकणार आहे ते मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे की हे जर आपली सीट आली दोन्ही सीट जर आपल्या आल्या तर हे कोणाला जाऊन तिथे पंतप्रधानासाठी बोट टाकतील आपल्या जर दोन्ही भारतीय जनता पार्टीच्या सीट आल्या तर वरती पंतप्रधान म्हणून कोणाला पसंती देतील नरेंद्र मोदींना आणि यांच्यापैकी जर कोणी खासदार झालं तर कोणाला पंतप्रधान बनवणार आहे अरे पप्पूचं पण नाव नाही कोण आहे समोर कोणी आहेच नाही कोणीतरी समजा कोणीतरी पप्पू समजा पंतप्रधान होईल ते एखादा पप्पू आणि नरेंद्र मोदी यांचं काही कंपॅरिझन होऊ शकतं का काही नाही आहे जे कर्तृत्व नरेंद्र मोदीचं आहे त्यांच्या समोरच्या पक्षामध्ये एकाचंही कर्तृत्व नाही आहे की जे थोडेसे तरी एक एक पर्सेंटरी नरेंद्र मोदीच्या कर्तृत्वाशी त्यांचा मॅच होऊ शकतं असा एकही माणूस मा त्यांच्याजवळ नाही आहे मग तुम्हा कोणीच नाही आहे तुमच्याजवळ विकासाचे तुम्ही तुलना करू शकत नाही विकासाशी तुम्ही स्पर्धा करू शकत नाही वास्तविक स्पर्धा करायची तर विकासाची करायला पाहिजे होती जेव्हा नरेंद्र मोदी म्हणताय की मी पाच नंबरवर देशाला आणलेल्या अर्थव्यवस्थेत आता जर दोन हजार चोवीस मध्ये आमची सत्ता आली तर आम्ही तीन नंबरवर नेऊ तुमच्यात दम असेल तर तुम्ही सांगा ना की आम्ही एक नंबरवर नेऊ यांच्यापेक्षा जास्त कामं करू यांनी दहा एमच उघडले आम्ही पन्नास उघडू यांनी इतके हायवे बनवले म्हणजे डबल बनवू म्हणजे कर्तृत्व सत्तर वर्षातलं असं आहे की ते काही सांगू शकत नाही की त्यांनी काय केलंय ते विकासाचं कुठलाही कम्पॅरिझन यांच्या जवळ नाहीये रेल्वे स्टेशनचं नाहीये हायवेचं नाहीये रोडचं नाहीये कुठल्याच बाबतीने एअरपोर्ट च नाहीये की शेतीच्या बाबतीतलं नाहीये की शेतकऱ्यांचं नाहीये की विजेच्या बाबतीतलं नाही आहे साधा मागचा दहा वर्षापूर्वीचा काळ आठवा तुम्ही तास होत होती एक रस्ता नीट नव्हता आता सगळीकडे रस्त्यांचा जाड पसरलं गेलेलं आहे विजेची समस्या बऱ्यापैकी संपली आहे शंभर टक्के संपली असं म्हणत नाही आम्ही परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहत आहे त्याचा विकासाचं काही स्पर्धाचा काही बोलत नाही काही झालं की एखाद्या जातीवर येतील एखाद्या धर्मावर येतील तुम्हाला जर स्पर्धाच करायची असेल एखाद्या ग्रुपचं तुम्हाला गुंधाणच करायचं खुल्या सांगा ना की आम्ही या धर्माचे आहोत आम्ही या जातीच हे करणार म्हणून यांच्या अजेंडे वाचा तुम्ही काय सगळे अजेंडे आपल्या विरुद्ध आहेत हिंदू धर्माविषयी काहीही नाही आहे सगळ्या पहिला अधिकार कोणाचा आहे मायनॉरिटीचा आहे का या देशामध्ये हिंदू राहत नाहीत का का हिंदू बहुसंख्या म्हणून त्यांनी पाप केलाय का, का या संपत्तीवर इथल्या हिंदूंच्यावर काहीच अधिकार नाही आहे का म्हणजे आमच्याकडनं त्यास घेणार आणि दुसऱ्यांना देऊन टाकणार ही कुठली तुमची नीती झाली आहे आणि म्हणून बंधू लो या लोकसभेमध्ये आर पारची लढाई आहे हे सगळेचे सगळे एकत्र झालेले त्या सगळ्यांनी आज शेवटचा प्रयत्न चालवलेला आहे की या प्रयत्नामध्ये जर ते यशस्वी झाले तर नंतर परत कधी तुम्ही आम्ही तोंड उघडून पाहू शकणार नाही वर मान करून पाहू शकणार नाही म्हणून यावेळी जो नाराज दिलेला आहे अबकी बार अबकी बार अबकी बार अबकी बार एक अब बार